सगळ्यांना नमस्कार. आज एक असा विचार तुमच्या समोर मांडतीये, एक पाऊल श्रद्धेचं, एक पाऊल प्रयत्नाचं, स्वामी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतील. हे फक्त शब्द किंवा वाक्य नाही, तर आयुष्य बदलण्याची गुरुकिल्ली आहे. श्रद्धा म्हणजे काय? ती अंधश्रद्धा नाही, ती असते एक नातं तुमच्या आणि देवामधलं, तुमच्या आणि स्वामींमधलं. जेव्हा जग तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, तेव्हा एक आवाज हृदयातून येतो, स्वामी आहेत माझ्यासोबत. अशा श्रद्धेमुळेच अनेक जण खचले नाहीत, मोडले नाहीत, कारण त्यांना वाटतं मी एकटाच नाही, माझ्या मागे कोणीतरी आहेत. श्री स्वामी समर्थ. फक्त श्रद्धा पुरेसी नाही. स्वामी आपल्याला सांगतात, तू एक पाऊल पुढे टाक, मी तुझ्यासोबत 100 पावलं चालेल. पण पहिले पाऊल आपल्यालाच टाकावे लागेल, प्रयत्नांचं. परीक्षा निघाल्या, अभ्यास कर. नोकरी हवी आहे, योग्य तयारी कर. नातं टिकवायचंय, प्रेम, समजूत, संवाद ठेवा. स्वामी हे तुम्हाला यश देणारेच आहेत, पण आधी तुम्हाला तुमचं काम करणं गरजेचं आहे. जेव्हा श्रद्धा आणि प्रयत्न हातात हात घालून चालतात ना, तेव्हा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी घडतात. आठवा त्या गरीब विद्यार्थ्याची गोष्ट. त्याला पुरेसे पैसेही खाण्यासाठी नव्हते, पण त्याच्या आईने दररोज स्वामी समर्थचा जप केला आणि तो मुलगा रात्र रात्र जागून अभ्यास करत राहिला. तो आज IAS officer झाला. म्हणजे काय? आईची श्रद्धा, मुलाचं कष्ट आणि स्वामींचा आशीर्वाद हे त्रिकूट कुणालाही यशस्वी करू शकतं. आज एक गोष्ट ठरवा, दररोज सकाळी स्वामी समर्थ म्हणायचं, 10 मिनिटं स्वतःसाठी, स्वतःच्या स्वप्नांसाठी काम करायचं, स्वतःचं मन जिंकायचं, कारण तुमचं मन जिंकलं की जग जिंकता येतं. स्वामी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतील. फक्त एक पाऊल श्रद्धेचं टाका, एक पाऊल प्रयत्नांचं. हा विचार तुमचं आयुष्य बदलू शकतो. जर तुमचं मन जराही हललं असेल तर ही गोष्ट शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, जय जय स्वामी समर्थ.